मित्रांनो, अमरावती शहरात मोकाट जनावरांच्या उचल रॅकेटने अक्षरशः थैमान घातले आहे. नुकत्याच समोर आलेल्या सीसीटीव्ही व्हिडिओ फुटेजमध्ये एक चारचाकी गाडी थेट रस्त्यावरून लहान वासरू पकडून गाडीत ओढून नेत असल्याचे स्पष्ट दिसते. या घटनेनंतर शहरात भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. मित्रांनो, स्थानिक नागरिक सांगतात की साईनगर, पार्वतीनगर, गोपालनगर व आसपासच्या भागात अशा घटना अनेकदा घडतात. अचानक कुठून तरी फोर व्हीलर येते आणि गायी वासरे गाडीत बसवून नेले जातात. हे दृश्य पाहताना अंगावर काटा येतो, असे एका प्रत्यक्षदर्शीने सांगितले. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की नेमके हे लोक कोण आहेत, कुठून येतात आणि पोलिसांच्या नजरेआड असे कसे घडते? रात्री शहरात पोलीस पेट्रोलिंग होते की नाही, हेही आता नागरिक विचारत आहे. नागरिकांचा आक्रोश असा आहे की जर हे रॅकेट कत्तलखोरांच्या हातात जनावरे पोहोचवत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. प्रशासनाने तत्काळ कार्यवाही करून दोषींना गजाआड करावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू. मित्रांनो, जनतेचे प्रश्न आहेत की रात्री पोलिसांचे पेट्रोलिंग कुठे आहे? महानगरपालिका आणि पोलीस मिळून जनावरांचे संरक्षण करण्यासाठी कोणते ठोस उपाययोजना करणार काय? चोरीला गेलेली जनावरे नक्की कुठे पोहोचतात, असे एक ना अनेक प्रश्न जनतेच्या मनात उपस्थित होत आहे. मित्रांनो, जनावरांचे हित जोपासणे ही केवळ शेतकऱ्यांची नाही तर संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे. अमरावतीतील हे गुप्त रॅकेट उघड करून दोषींवर कठोर कार्यवाही होणे आवश्यक आहे, अन्यथा अमरावतीकरांना रस्त्यावर चालणंही असुरक्षित होईल आणि निरपराध जनावरांचे जीवन धोक्यात राहील. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते? हे जनावरे कुठे जात असतील? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा भामट्यांचा पर्दाफाश होईल. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI city news.